नशीब बिघडवणारी पंचवीस छोटी कारणे. दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिटकवलेले असणे. नातेवाईकांशी चुकीचा व्यवहार करणे, त्यांचा अपमान करणे. घरी आलेल्या पाहुण्यांवर चिडचिड करणे. घरामध्ये बराच वेळ खरकटी भांडी आणि कचरा ठेवणे. सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणे. दान न देता भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून येणे. मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन आल्यानंतर घरी पाय धुणे. अंत्ययात्रेच्या पुढे चालत राहणे. घरी आलेल्या ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशीपोटी माघारी पाठवून देणे. देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरमध्ये ठेवणे. पर्समध्ये सुटे पैसे आणि नोटा एकत्र करून ठेवणे. मंदिरातून भांडी खाली करून घरी आणणे. वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलांपासून एखादी वस्तू खरेदी करताना भावामध्ये जास्त ओढाताण करणे. दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच देणे. घराच्या भिंतीवर जास्त खुटे असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खिळे ठोकलेले असणे. ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे. लक्ष्मीच्या आगमनापूर्वीच म्हणजेच सांजवेळी झोपलेले असणे. दातांनी नखे कुरतडणे आणि लक्ष्मी स्वरूप पैसा व्यसनांवर खर्च करणे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसून राहणे. बेडवर बसून अथवा हातात ताट घेऊन भोजन करणे. घरातील स्त्रियांनी इतर स्त्रियांचा सन्मान न करता सतत भांडणतंटे करणे. सकाळी उठल्यानंतर स्नान न करताच स्वयंपाक बनवायला घेणे. ज्या घरातील स्त्री कधीही आनंदी नसते त्या घरावर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. आई वडिलांचा अपमान केल्याने, आई वडिलांच्या डोळ्यात दुःख अश्रू येतील असे वर्तन केल्याने नशिबाची साथ सुटते. आळस आणि काम टाळण्याची प्रवृत्ती नशिबाचे दरवाजे बंद करते. नशीब बदलायचे असेल, सुखी आणि समाधानी जीवन जगायचे असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तसेच या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चुका जर तुम्ही करत असाल तर आजच सुधारा.